तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI न्यूजवर रहा अपडेट.
वंचित महिला आघाडीचा आवाज बुलंद, संग्रामपूरमध्ये जनसुरक्षा विधेयकावर आंदोलन. वंचित दिनांक 21 जुलै 2025 रोजी संग्रामपूर येथे वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने विविध सामाजिक व संवेदनशील मुद्द्यांवर राज्यपालांना संबोधित निवेदन तहसीलदारांमार्फत सादर करण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंग यांनी केलं. यावेळी जनसुरक्षा विधेयकासह इतर महत्त्वाच्या मागण्या ठेवण्यात आल्या. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, निधीवर श्वेतपत्रिका मागणी. निवेदनात जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची ठाम मागणी करण्यात आली. अनुसूचित जाती व जमातींसाठी असलेल्या निधीचा योग्य वापर व्हावा यासाठी श्वेतपत्रिका प्रसिद्ध करण्याची मागणीही केली गेली. सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवला जाऊ नये म्हणून कायदा करण्यात यावा, अशी ठाम भूमिका या आंदोलनातून मांडण्यात आली. ऊसतोड महिला कामगारांच्या आरोग्यावर गंभीर प्रश्न, ऊसतोड मजूर महिलांच्या गर्भपिशव्या काढण्याच्या घटनांची चौकशी व्हावी यावरही या आंदोलनात भर देण्यात आला. या अमानुष प्रकारामागील कारणांचा शोध घेऊन दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केली. 76 लाख रहस्यमय मतांची चौकशी व्हावी. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील अनपेक्षित 76 लाख अतिरिक्त मतांबाबत निवडणूक आयोगाने पारदर्शक डेटा द्यावा, ही देखील आंदोलनातील महत्त्वाची मागणी होती. या प्रकारातून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. तहसील कार्यालयासमोर निवेदन आणि एकजुटीचा संदेश. निवेदन सादर केल्यानंतर तालुका व शहर कार्यकारिणीसाठी महिलांचे अर्ज स्वीकारण्यात आले. नीताताई मुंडे यांची सरपंच संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. श्रीकृष्ण भालतडक यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. संपूर्ण वातावरण उत्साही आणि सामूहिक सहभागातून भारलेलं होतं. नेते, कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग. या कार्यक्रमात जिल्हा, तालुका व शहर स्तरावरील विविध पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रवींद्र भेलके, सुमनबाई थाटे, आत्माराम वसुलकर, संजय इंगळे, किशोर भिडे यांच्यासह अनेक नेत्यांनी मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन आशिष धुंदळे यांनी केलं. वंचित आघाडीचा इशारा, मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन.
निवेदनाच्या शेवटी स्पष्ट इशारा देण्यात आला की मागण्या मान्य न झाल्यास वंचित बहुजन महिला आघाडी तीव्र आंदोलन छेडेल. सामाजिक न्याय, निवडणूक पारदर्शकता आणि महिला सन्मान यांसाठी आघाडीने आता अधिक संघटित लढा उभारण्याचा निर्धार केला आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.